नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस मे सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र बनलेलं आहे. आता हे सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या अगदी जवळ आहे आणि त्यामुळे पश्चिमेकडून मान्सूनसारखे वाहणारे ढग आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सातारच्या काही भागांमध्ये सक्रिय राहतील. तसेच शिअर झोनसारखी स्थिती दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास बनेल आणि त्यामुळे त्या ठिकाणी ढगांची दिशा थोडीशी बदलू शकते. आपण पुढे डिटेल पाहूयाच. पण सध्या या सिस्टीममुळे रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये तसेच सातारा, कोल्हापूरच्या घाटामध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दाटत आहेत. जवळून जर पाहिलं तर पाहू शकता की तीव्र पावसाचे ढग रत्नागिरी सर्वच ठिकाणी आहेत. सातारच्या घाटाकडे, साधारण पाटणच्या भागांमध्ये हे ढग दाटलेत. कोल्हापूरच्या शाहूवाडीच्या घाटाकडे आहेत. नंतर सिंधुदुर्गच्या भागांमध्ये, गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. सातारच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान आहे, मात्र हे पावसाचे ढग नाहीत इतर ठिकाणी. धाराशिवच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळलेलं हवामान सध्या पाहायला मिळतंय. आणि येत्या चोवीस तासातील सर्वात प्रथम जर ढगांची दिशा पाहायला गेली तर अशा प्रकारे एक रेष जाईल ज्याच्या दक्षिणेला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्गला पश्चिमेकडून पूर्वेकडे, सांगलीकडे, कोल्हापूरकडे पश्चिमेकडून जवळपास पूर्वेकडे जाणारे ढग दिसतील किंवा उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग दिसतील. सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग दिसतील. पण या दिशेच्या उत्तरेकडे ढगांची दिशा बदलेल. ढग दक्षिणेकडून उत्तर पश्चिम अशा प्रकारे दिशेने पुढे सरकतील. तसेच इकडे उत्तरेकडील महाराष्ट्र असेल, उत्तरेकडील मराठवाडा, विदर्भाचे भाग, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग, मुंबईच्या आसपासही पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग हे पाहायला मिळतील. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगलीचे घाटाचे काय आसपासचे भाग असेल, गोवास या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एका ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, बीडचे दक्षिणेकडील भाग असतील, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिण भाग, सोलापूरचे काय उत्तरेकडील किंवा काही भाग असतील दक्षिणेकडीलही किंवा सांगलीचे एकदम उत्तरेकडील भाग, मेघगर्जनेसह या भागामध्ये आजही मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी राहतील. त्यानंतर कोल्हापूर, सांगलीच्या इतर ठिकाणी मान्सूनसारख्या हलक्या पाऊस सरी, हलक्या मध्यम पाऊस सरी राहण्याची शक्यता राहील. त्यातल्या कोल्हापूरच्या पश्चिम भागातच जोर अधिक राहील. पूर्वेकडे जाचाल, जसं मान्सूनमध्ये होतं की पूर्वेकडे गेला की पावसाचा जोर कमी होतो, तशा प्रकारे पूर्वेकडे विशेष पाऊस नसेल, पश्चिमेकडे विशेष करून पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, पुण्याचे उत्तर भाग, अहिल्यानगर, बीडच्या भाग, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. तिथून उत्तरेकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तरेकडील भाग असतील, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्ध्याचे भाग असेल, स्थानिक ढग तयार झाले तरच गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आणि जो काही पाऊस होईल तोही तुरळ थोड्या क्षेत्रावरतीच होण्याचा अंदाज आहे. तालुकानिहाय जर पाहिलं तर आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. कोल्हापूरचे घाटाकडील भाग म्हणजे शाहूवाडी असेल, बावडा असेल, राधानगरी असेल, त्यानंतर इकडे आजरा चंदगड असेल, या सर्वच ठिकाणी घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. साताऱ्यात पाटण, जावळी, महाबळेश्वर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. इकडे पोलादपूर, खेड, चिपळूण, संग संगम संगमेश्वरच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूरकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. वाई, खंडाळाचा भाग असेल, पुरंदर, बारामती, भोर, वेल्हा, पुणे शहराच्या आसपासचा भाग, दौंड, इंदापूर, करमाळा, माढा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा, त्यानंतर इकडे औसा, लातूर, रेणापूर, शिरूर अनंतपाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. इकडे जिवती, कोरपण कोरपणाच्या आसपास, राजुरा, गोंडपिपरीच्या आसपास, अहेरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा याही तालुक्यांमध्ये, इकडे झरी जामणीच्या आसपास, माहूर, किनवटच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस सरींची शक्यताही राहील. आणि याच्या जर उत्तरेकडे गेला तर पावसाचा जोर थोडासा कमी राहील. हे जे काही तालुके सांगितले या तालुक्यांमध्ये किंवा इकडे माळशिरस असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, माढा असेल, याही ठिकाणी पावसाचा अंदाज बऱ्यापैकी दिसतोय. या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाची शक्यता राहील, पण या तालुक्यांमध्ये विशेष अंदाज आहे म्हणून त्यांचे नाव घेतलेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.